प्लॅनिंग आमचं जग फिरण्याचं आहे, आम्ही जग फिरणार आहे. हा, हे फिक्स आहे.
हे फिक्स आहे. आम्ही कर्ज काढून आम्ही जग फिरू, पण फिरू.
काय बी फिरणार. लगेच झाले मला तर.
अक्षयला खूप दम लागलेला आहे.
नमस्कार, मी Akshay Ingale आणि हे सर आपल्या बरोबर, सर म्हणजे मित्रच आहेत आपले, आकाश डमरे सर आपल्या बरोबर आहेत आज.
नमस्कार.
आणि आपण आलोय चौराई देवीचं मंदिर आहे इथं, पुण्याच्या जवळच आहे, म्हणजे पुणे सिटी पासून एक 40 किलोमीटर अंतरावरती. आणि पाहिलं म्हणजे मंदिर आहे ना खूप, आणि असं आम्ही नेटवरती बघितलं, आता त्याच्यानंतर आपल्याला प्रत्यक्ष दिसेलच. विशेष म्हणजे इथे ट्रॅकिंग बी करायला भेटते बघा, दमलोय त्यामुळे इथून असं वरती चढ द्यावं लागतंय. आणि आज आकाश आपल्या बरोबर ती बोलणार आहे. आकाश भाई, काय वाटतंय?
आज इथं आल्यानंतर ना अक्षरशः एवढं प्रसन्न वाटतंय की खूप असं, म्हणजे मी भरपूर सारे ट्रेक केलेले आहेत, पण इथं आल्यानंतर ना एक वेगळी वाईब्स आहे.
चौराई देवी प्रसन्न या महाद्वारातून पायी पायी चालत डोंगराच्या वरच्या दिशेने आम्ही जात होतो. त्याचबरोबर काही माणसे दर्शन घेऊन खाली येत होती. डोंगरावर बऱ्यापैकी शांतता होती, त्यामुळे आमची पावले झपाझप पुढच्या दिशेने पडत होती. निसर्गातील बारीक बारीक घटक, निसर्गातील बारीक बारीक क्षणही आम्ही अनुभवत होतो. ह्या ट्रिपमध्ये खूप मजा येत होती आणि खरी मजा तर अजून पुढे होती.
पूर्वीच्या काळची मंदिर आहे ना, ही डोंगरांच्या वरतीच असायची आणि आहेत बऱ्यापैकी मंदिर, ती ह्यातले एक तेच मंदिर आहे.
हा बरोबर, हे
मागं हे देव सहजसहजी सापडत नाही, थोडीशी मेहनत घेतली पाहिजे आपण.
सहज एक्झॅक्टली
ते हे सांगताय की मेहनत करून तुम्ही माझ्यापाशी या, मग तेव्हा मेहनतीची तवाच म्हणजे मेहनतीचं फळ तवाच कळतं.
मेहनत महत्वाची आहे. Right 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 right.
तर असा एक म्हणजे लोकांनी सांगत आलेले, आमच्या आजी आजोबा आम्हाला सांगायचे की मंदिर अशी का असायची त्याकडेवरती, एक असं म्हणजे आपण काय म्हणतो ते कुठं लिहिलेलं नाहीये पण मौखिक रूपात ते पुढे पुढे चालत आलेलं आहे.
लिहिलेलं नाही. Yes yes yes. व्ह्यू खूप छान आहे इथून, माहिती का, म्हणजे बघायला असं डोळ्यांना एकदम निसर्गरम्य वाटतं, एकदम आल्हाददायक वाटतं.
कोणी सोबत असलं ना तर बोलण्याचा कॉन्फिडन्स अजून जास्त वाढतो बरं का. म्हणजे माझा एक अनुभव आहे. आकाशने आजपासून एक नवी सुरुवात केली, त्यांनी फिरायची त्याला भरपूर आवड आहे, तो माझ्यापेक्षा खूप जास्त फिरलेला आहे. आणि एक त्याने मला पण एक प्रेरणा दिली की अक्षय आपण हे करूया, आणि आवडीचा विषय असल्यावर नकार येणारच नव्हता माझ्याकडून.
प्लॅनिंग आमचं जग फिरण्याचं आहे, आम्ही जग फिरणार आहे. हा, हे फिक्स आहे.
हे फिक्स आहे. आम्ही कर्ज काढून आम्ही जग फिरू, पण फिरू.
काय बी फिरणार, एवढं तर फिक्स ठरवलेलं आहे.
हे आयुष्य हे एखाद्या म्हणजे असं रंगमंचासारखं आहे ना, आपण ते जगलं पाहिजे. आलोय म्हणजे फक्त जगायचं, जेवायचं, खायचं, झोपायचं आणि मरून जायचं असं नाही, तर फिरा. हे दुनिया खूप छान आहे, सुंदर आहे. तर सुंदर दुनिया बघण्यासाठी आपण जन्माला आलेलो आहे. मानवाचा जन्म झाला का?
अरे वा, छान असे सुविचार इथं लावलेले आहेत बघा. त्याच्यात पाण्याची गरज काय, मस्त आहे.
आज मी इथं पाहिलं तर बऱ्यापैकी सगळे वयस्कर वगैरे तरुण तर आहेतच आहेत, पण त्याच्यासोबत वयस्कर वृद्ध पण आलेले आहेत ट्रेकिंगला. पुण्यापासून 40 किलोमीटर अंतरावरती असलेली ही चौराई देवी.
मुंबई पुणे हवे जो रोड आहे, हा जुना महामार्ग आहे. हा मुंबई पुणे हवे जुना महामार्ग आहे ना, तिथून आल्याच्या नंतर अगदी 5 मिनिटावरतीच
ट्रेकिंग चालू होते. वर गेटवरतीच पार्किंग आहे. पार्किंग केल्यानंतर ना पूर्णपणे 2.5 किलोमीटरचा भाग हा पूर्णपणे ट्रेकिंगचा आहे, जिथं तुम्हाला पायी चालत जावं लागणार, तिथं दुसरी कुठली सोय नाहीये. ज्यांना पायाचा त्रास आहे इकडे येण्याचं टाळावं. 2.5 किलोमीटर चालत गेल्यानंतर ना देवीचं मंदिर आहे पुढं.
त्या पायऱ्या बघा, ॲट अ टाइम एक माणूस बसला अशाच पायऱ्या तिथं गेलेला, कलर वगैरे दिलेले आहे छान असा. आणि इथून आले की एक छोटंसं मंदिर आहे. चौराई देवीचं जे मंदिर आहे ना, ते पूर्ण एका डोंगरामध्ये आणि डोंगराचा जो एक शेवटचा दगड आहे ना, त्याच्यामध्ये मूर्ती कोरलेली खूप छान आहे. मी आजपर्यंत अशी कलाकृती कुठंच म्हणजे जेवढं फिरलो ना तर कुठंच बघितली नव्हती. ह्या मंदिराचं खूप मला हे वैशिष्ट्य वाटलं.
आता आपण मंदिराच्या वरती आलोय. मंदिराच्या बरोबर वरती आल्यानंतर ना वरती अजून थोडासा बरोबर ट्रेक आहे. मंदिरापासून वरती 10 मिनिट लागतात वरती येण्यासाठी. आणि वरती आल्यानंतर ना इथे एक मस्त असं एक हौद आहे ज्या आणि खूप प्रसन्न वाटतं एकदम.
आपला व्हिडिओ खूप छान होतोय. ही पाय वाट लागते बघा. आता हा ट्रेक आम्हाला पण माहित नाहीये कुठपर्यंत आहे, सो चालून तर बघूया. अजून डोंगर दिसतोय बघा वरती, तिथं वरती वरच्या साईडला बघितलं ना तर अजून डोंगर दिसतोय. आणि शिवाय आपल्याबरोबर आपले दोस्त तर आहेच. कसं वाटतंय आकाश भाई ट्रेक करून?
खूप खूप छान वाटलं मला आज इथे येऊन. आता ट्रेक माझ्या आयुष्यामध्ये काही नवीन नाहीये, पण इथं आल्यानंतर ना एक प्रसन्नता तर खूप आहेच आहे. आणि उंच तरी काही एवढं काही नाहीये.
सुरुवातीला बघा आपण ट्रेक जो चालू करून घेतला, चालू केला, तो पार डोंगर दिसना पण झाला याच्यात रे, खाली पार एकदम. त्याच्यानंतर थोडंसं बघा दिसेल तुम्हाला वाईल्डमध्ये की केवढा डोंगर आपण पार करून आलोय. म्हणजे केवढं म्हणजे अंतर आकाश मला तसं छोटंच आहे, पण छोट्या ट्रिपसाठी चांगलं आहे ठिकाण.
चौराई म्हणजे डोंगराचा कडा आणि या कड्यावरच देवी आहे, म्हणूनच कदाचित या देवीला श्री चौराई देवी असे म्हणत असावे.
तर मंडळी, सगळा डोंगर पूर्ण बघून झालाय आमचा. तर मस्त दर्शन बी झालं आणि ट्रेक पण छान झाला. तर आकाश भाई, काय करायचं करायचं एंड?
आता एंड करून टाकूया. आता खूप मज्जा आलेली आहे आता.
हा, तर लवकरच आपण भेटणार आहे, त्यांना सांग.
तर आम्ही तर भेटणारच आहे, तुम्ही इथं कधी भेट देताय ते सांगा.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा.
लाईक करा. धन्यवाद.